तुम्ही आज या बैठकीला उपस्थित राहिलात, काय निर्णय झाला आणि पक्ष संघटनेची भूमिका काय राहणार आहे?
भीमशक्तीचा मी मराठवाडा अध्यक्ष म्हणून चंद्रकांतजी हंडोरे राज्यसभा खासदार यांच्या नेतृत्वाखालीच मी काम करतोय आणि मी स्वतः गायरानधारक आहे. आणि मी गायरानधारक हक्क संरक्षण समिती संघर्ष समिती आहे आणि या समितीच्या माध्यमातून माझे सहकारी संस्थापक अध्यक्ष प्रशांतजी मनोहर आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक ज्येष्ठ नेता म्हणून गायरान धारकांसाठी मी या आंदोलनात उडी घेतलेली आहे. आणि भीमशक्ती सामाजिक संघटना आणि सन्माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब हेही आमच्या सोबत आहेत, हेही या गायरान हक्क संघर्ष समितीसोबत जॉईंट आहेत, बोलणार आहेत, काही विषय नाही.
तुम्ही सरकारला किती दिवसाचा अल्टिमेटम देताय?
सरकारला आता आम्ही अल्टिमेट तर गेल्या 25 वर्षापासून आम्ही संघर्षाच्या माध्यमातून गायरानधारकांना यांच्या नावावर सातबारे झाले पाहिजेत, गायरान जमिनी झाल्या पाहिजेत, हा संघर्ष चालू आहे. परंतु आता शेवटची बाजी म्हणून एक 30 मेला अत्यंत थाळी नाम ह्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सरकारनं जर न्याय आम्हाला दिला नाही तर ज्या मंत्र्या संत्र्यांच्या, माजी मंत्र्यांच्या, खासदारांच्या, आमदारांच्या हजार हजार एकर जमिनी आहेत, या जमिनीतून 5-5 एकर आमच्या राज्यातील सर्व गायरानधारकांना देण्यात यावा असा इशारा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही.
मोर्चा हा कुठून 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 कुठपर्यंत असणार आहे?
मोर्चा हा संभाजीनगर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून पुतळ्यांना अभिवादन करून हार टाकून हा मोर्चा विभागीय कमिशनर ऑफिसला आम्ही आणणार आहोत.
तारीख काय सर?
तर 30 मे हा आणि 12 वाजेला हा मोर्चा निघणार आहे आणि सर्व तालुक्यातून सर्व गायरानधारक या मोर्चाला उपस्थित राहतील.
तारीख 30 मे.
किमान एक 10 ते 12 हजार गायरानधारक या मोर्चाच्या दिवशी उपस्थित राहणार आहे. आणि थाळी वाजवत, थाळी नांद वाजवत वाजवत सरकारच्या कानाची कापसाची बोळे आहेत ती बोळे काढली पाहिजे, त्यांना ऐकायला गेलं पाहिजे, म्हणून गायरानधारकांचा थाळी नांद हा मोर्चा आम्ही करणार आहोत.
नेतृत्व कोण करते?
नेतृत्व आमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्रशांत दादा मनोहर आहेत, मराठवाड्याचे अध्यक्ष आमचे आव्हाड साहेब आहेत, जिल्हा अध्यक्ष आणि मी ज्येष्ठ नेता पंडित भाई नवगिरे.
आणि आमचे चळवळीतले मार्गदर्शक ज्येष्ठ नेते पंडितजी भाई नवगिरे.
आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांचा मोर्चा राहणार आहे आणि या मोर्चासाठी आमचं आंदोलन आहे. पुढली दिशा आम्ही नंतर हा मोर्चा झाल्यानंतर ठरवू.
या निमित्ताने गायरान धारकांना तुम्ही काय आवाहन करणार?
गायरानधारकांना या निमित्तानं आम्ही आव्हान करणार की तुमच्या नावावर जमिनी आम्ही करून देत आहोत, सरकारला संघर्ष करत आहोत आणि झगडा करत आहोत आणि नावावर जमिनी मिळवून देण्यात येईल.
या मोर्चाला लाखोच्या संख्येने हजर राहणार.
क्या
लाखोच्या संख्येने.
कलेक्टर ऑफिस के सामने तक एक महीने से गायरान जमीन के विवाद को लेके बैठे हैं, क्या कहेंगे?
काय गायरान.
हाँ, नहीं, उन्हीं का जो मसला है, हरसुल के बाजू में निवासी जो लोग रहते थे उन्हीं का मसला अलग है, हमारा खेती का मसला है, जमीन का मसला है. हम चाहते हैं उन्हीं को भी सरकार ने घर देना चाहिए. सरकार की योजना है, घर वगैरह देण्यात यावं, घर मिलना चाहिए. वो योजना इसी में से उनको घर देना चाहिए. सब बहुत गरीब लोग हैं, ये हमारी भूमिका है.
गायरान हक्क संरक्षण संघर्ष समितीची बैठक झाली, काय निर्णय झाला त्याच्यामध्ये?
आज पुणे गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि बैठकीमध्ये जे असे काही निर्णय घेण्यात आले आणि एक आंदोलनाची मोठी दिशा या ठिकाणी घेण्यात आली. महाराष्ट्र सरकारने जे गायरानधारक आहेत गेल्या 40-50 वर्षापासून त्रस्त करीत आहे आणि त्यांच्या आज वैतील आहे आणि सर्वस्वी जीवनमान.